नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी कलेक्शनवरती. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी हँडवर्क प्युअर सॉफ्ट ऑर्गेन्झा साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. तसं तर ऑर्गेन्झा साड्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेणार, तरुण स्त्रिया, तरुण मुली किंवा वयोगटातील कुठल्याही स्त्रिया या साडींसाठी म्हणजेच या साड्या नेसण्यासाठी खूपच उत्साहित असतात व अशा प्रकारच्या लाईट वेट हलक्या फुलक्या डार्क रंगांमध्ये उपलब्ध फ्लावरची डिझाईन, खूप सुंदर असं एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्क व या साडीवरती अतिशय सुंदर अशी मिरर वर्कसुद्धा करण्यात आली असून अतिशय अतिशय सुंदर उठावदार कलर ऑप्शन या साडींमध्ये तुम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे ह्यासुद्धा कॉटन सिल्क साड्या सर्व स्त्रियांच्या आवडत्या साड्या आहेत. कॉटन साड्या हलक्या फुलक्या वजनाच्या व डार्क शेडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या पैठणी टाईपमध्ये येतात, म्हणून या सुंदर साड्या तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही सणावाराला अगदी शुभप्रसंगी या साड्या नेसता तरी चालेल. मंडळी, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या व स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तिथून तुम्ही ऑनलाईन या साड्या विकत खरेदी करू शकतात.